नमस्कार, आपले Shree Swami Samarth Akkalkot चॅनेलवर आजचे राशिभविष्यमध्ये स्वागत आहे. मेष राशी. आजचा दिवस अडचणीचा जाणार आहे. रोजगारात व्यावसायिकांना आर्थिक येणी येण्यास अडचणी येतील. आर्थिक व्यवहार व्यवहार अर्धवट होतील, हे त्रासदायक ठरतील. आजचा शुभ रंग केसरी आणि शुभ दिशा दक्षिण आहे. शुभ अंक सात आहे. वृषभ राशी. आज वृषभ राशीसाठी आज अनेक चुकीचे निर्णय घ्याल. मनावर ताबा ठेवावा लागणार आहे. वादविवाद होण्याची शक्यता आहे. आजचा शुभ रंग गुलाबी आणि शुभ दिशा वायव्य आहे. शुभ अंक पाच आहे. मिथुन राशी. आज मिथुन राशीसाठी आजचा दिवस चांगला आहे. आर्थिक स्थैर्य लाभणार आहे. मित्रमैत्रिणी आणि घरच्यांसोबत आज चांगला वेळ घालवाल. आजचा शुभ रंग हिरवा आणि शुभ दिशा उत्तर आहे. शुभ अंक सहा आहे. कर्क राशी. आज कर्क राशीसाठी आजचा दिवस व्यापारी वर्गासाठी काळजीचा आहे. व्यवसायात चुकीच्या धोरणांमुळे नुकसान होण्याची शक्यता आहे. व्यवहार करताना गडबडीत निर्णय घेऊ नका. आजचा शुभ रंग भगवा आणि शुभ दिशा उत्तर आहे. शुभ अंक दोन आहे. सिंह राशी. आज सिंह राशीसाठी आजचा दिवस चांगला आहे. चंद्रबल चांगले असल्याने आनंददायक वातावरण राहील. तुमच्या इच्छा पूर्ण होण्याचा आजचा दिवस आहे. आजचा शुभ रंग लालसर आणि शुभ दिशा पूर्व आहे. शुभ अंक पाच आहे. कन्या राशी. आज कन्या राशीसाठी आजचा दिवस अनुकूल आहे. ग्रहयोग उत्तम असल्याने आर्थिक गुंतवणुकीत फायदा होईल. महिलांच्या आज इच्छापूर्तीचा दिवस आहे. आजचा शुभ रंग पोपटी आणि शुभ दिशा उत्तर आहे. शुभ अंक सात आहे. तुला राशी. आज तुला राशीसाठी आज दिनमान अनुकूल आहे. गुरुचंद्र युतीत नशिबाची साथ चांगली राहील. कुटुंबातील वातावरण आनंदी राहील. आजचा शुभ रंग नारंगी आणि शुभ दिशा पूर्व आहे. शुभ अंक नऊ आहे. वृश्चिक राशी. आज वृश्चिक राशीसाठी आजचा दिवस चांगला आहे. दिनमान अनुकूल आहे. व्यवसाय नोकरीत फायदेशीर योग घडतील. नवनवीन संधी मिळणार आहे. आजचा शुभ रंग तांबूस आणि शुभ दिशा दक्षिण आहे. शुभ अंक नऊ आहे.
धनु राशी. आज धनु राशीसाठी आजचा दिवस शुभ आहे. उद्योजकांसाठी आज ग्रहमान साथ देणार आहे. लेखक वर्गास त्याच्या चांगल्या लेखन शैलीमुळे मोठे आर्थिक उत्पन्न मिळेल. आजचा शुभ रंग पिवळा आणि शुभ दिशा ईशान्य आहे. शुभ अंक तीन आहे. मकर राशी. आज मकर राशीसाठी व्यापारात नवीन प्रस्ताव मिळतील. प्रिय व्यक्तींची भेट होण्याचे योग आहे. समाजात व कुटुंबात आपली प्रतिष्ठा वाढणार आहे. आजचा शुभ रंग निळा आणि शुभ दिशा पश्चिम आहे. शुभ अंक आठ आहे. कुंभ राशी. आज कुंभ राशीसाठी प्रगतीचे नवे मार्ग आपणास चांगले ग्रहमान देतील. लांबचे प्रवास उत्साहपूर्वक होतील. संपत्तीच्या वादासंबंधी योग्य व्यक्तीचा सल्ला फायदेशीर ठरेल. आजचा शुभ रंग निळा आणि शुभ दिशा पश्चिम आहे. शुभ अंक पाच आहे. मीन राशी. आज मीन राशीसाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून वाटचाल करावी. अनिश्चिततेमुळे वैचारिक धाडसामध्ये कमतरता येईल. आरोग्याची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. आजचा शुभ रंग पिवळा आणि शुभ दिशा ईशान्य आहे. शुभ अंक एक आहे. आजचे राशिभविष्य आवडले असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.